नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी विनोनाथ वाबळे. आज आपण ऊस प्लॉट मध्ये आलेलो आहे आणि हे आपले प्रगतशील शेतकरी आहे, तर त्यांचं थोडं मनोगत घेऊ. अं, नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
किरण रामभाऊ सोनवणे, राहणार टाकळीम्या, तालुका राहुरी, जिल्हा अ- अहिल्यानगर.
तर अं, आपला हे ऊस आहे.
हा.
ऊस अं, अं, को- क- सरूचा आहे का?
नाही, हा खोडवा आहे.
खोडवा आहे.
हा खोडवा आहे. याच्या अं, म्हणजे पहिल्यांदा लागण पण अशी नव्हती आली.
हा.
म्हणजे त्यावेळेस लागण थोडीशी नादान होती. ज्यावेळेस आपण तुमचं ग्रीन शाईन वापरलं खोड्याला, त्यावेळेस आपलं म्हणजे लागणीवाणीच अं, ऊस आला, म्हणजे लागणीच आम्ही एकदम समाधानी झालो याच्या.
हा. आता अं, पहिला खोडव्याचं कसं वातावरण होतं? तुम्हाला कसं वाटत होतं बा खोडवा येईल का?
आम्हाला आम्हाला असं वाटत होतं का खोडवा आम्हाला मोडवायचा मोडायचा ठरला होता का एवढा खोडा खास नव्हता, पण पण आपण तुमचं ग्रीन शाईन वापरल्यानंतर अं, खोडा चांगला आला एकदम.
हा. एकदम भारी आलेला. आता शेजारी पाजारी तुमचे खोडवे तुमच्या बरोबरचे असे आहे का?
एकदम भारी आला. हा. नाही, असे कोणाचेच खोडवे नाही.
कोणाचेच नाही.
नाही.
आणि कलरला कसं काय राहिला?
कलरला एकदम हिरवा हिरवागार राहिला.
हिरवागार राहिला.
हा, फुटवे पण भरपूर केले.
आणि फुटव्याला? आता शेतकरी मित्रांनो, आपण हे सतरा अठरा फुटवे.
साधारण सतरा अठरा फुटवे केले आपले. हा.
आणि आपण हे पेर जर शेतकऱ्याला मोजून दाखवले, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस.
एकोणीस.
म्हणजे वाड्यातलं धरून एकोणीस पेर आहे.
वीस तेरा आहे.
आणि किती महिन्याचा खोडवा असेल हे आपलं?
साधारण सात महिन्याचा खोडवा आहे.
सहा सात महिन्याचा खोडा आहे.
हा, खोडवा हा.
सात महिन्याच्या मानाने बा एकोणीस वीस पेर भरपूर आहे.
बीर आणि पेऱ्यामधलं अंतर पण थोडस वाढलं.
हा, आणि- आणि हाईटच आता माझ्या हिशोबाने
हाईट भरपूर वाढ. साधारण एक पंधरा फुटाच्या पुढे गेली. पंधरा पंधरा फूट हा.
पंधरा पंधरा सोळा फुटाची हाईट आहे.
पंधरा हाईट आहे.
तर तुम्ही आता आपल्या एवढं ग्रीन शाईन वापरलेलं आहे, एकदम मनोमन समाधानी?
हा. एकदम समाधानी.
म्हणजे असं बा रिझल्ट सुपर आहे.
खूप चांगला रिझल्ट आला एकदम एकदम खूप चांगला.
आणि असे तुमचे बुवा जे आपले महाराष्ट्रातले शेतकरी जे ग्रीन शाईन वापरत नाही, त्यांना ग्रीन शाईन बाबतीत काय मेसेज देऊ शकता बा, ग्रीन शाईन वापरलं?
हा. म- मा- माझं असं मनोगत आहे का ग्रीन शाईन जर आपण जर वापरलं तर आपल्याला निश्चित रिझल्ट येईल. अं, एकरी साधारण सहा बॅग आपण वापरल्या होत्या, तर सहा बॅग वापरल्यानंतर आपल्याला असा रिझल्ट आलेला आहे आणि रिझल्टला काहीच अडचण नाही, एकच नंबर आहे ग्रीन शाईन.
म्हणजे आता जर कोणी जर पाहिलं तर खोडवा म्हणून आतमध्ये पाहिलं तर कोणी म्हणणारच नाही याला खोडवा आहे.
नाही नाही, हे लागणच वाटते असं.
एक लागणच वाटत.
सगळे म्हणतात लागणच असं असं.
लागण तर आम्हीच आता आलो ना, तेव्हा काय म्हणलं, ही लागण लय जबरदस्त आलेली.
हा. लागणच हा.
तर तुम्ही एकदम समाधानी?
एकदम समाधानी.
आपले जे महाराष्ट्रातले जे शेतकरी मित्र आहे ते आपला व्हिडिओ बघणार आहे, त्यांना आपला मोबाईल नंबर सांगा.
हम्म. हा. अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणनव्वद पंचावन्न.
धन्यवाद साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
नमस्कार, हो हो हो.
तुम्ही समाधानी आहे एकदम?
ठीक ठीक. हो, एकदम समाधानी.